नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी बघा मराठी व्याकरणचे पंचवीस प्रश्न घेतलेले आहेत. हे पंचवीस प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? बघा मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो तीन राहील. मराठी वर्णमालेमध्ये एकूण बारा स्वर आहेत. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, गिरीश या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला योग्य विग्रह या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. बघा गिरीश या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी योग्य विग्रह या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, गिरी प्लस ईश या ठिकाणी आपला योग्य विग्रह असेल. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी कोणते या ठिकाणी भाववाचक नाम नाही? बघा खालीलपैकी या बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत विद्यार्थी मित्रांनो, या चार शब्दापैकी खालीलपैकी कोणतं भाववाचक नाम नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, हिमालय या ठिकाणी भाववाचक नाम नाही. बाकी सर्व विद्यार्थी मित्रांनो हे भाववाचक नाम आहेत. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालीलपैकी आपल्याला प्रश्नार्थक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं. बघा प्रश्नार्थक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, कोण या ठिकाणी प्रश्नार्थक सर्वनाम असेल. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, खालीलपैकी आपला आवृत्तीवाचक संख्या विशेषण कोणता आहे? या ठिकाणी आपल्याला बघा आवृत्तीवाचक संख्या विशेषण खालीलपैकी कोणता आहे या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. आवृत्तीवाचक संख्या विशेषण. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, दसपट या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, मी निबंध लिहिला आहे या ठिकाणी बघा वाक्य विद्यार्थी मित्रांनो, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. मी निबंध लिहिला आहे हे वाक्य खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी निबंध लिहिला आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, ती मुलगी चांगली गाते या वाक्यामध्ये या ठिकाणी आपल्याला क्रिया विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं. बघा ती मुलगी चांगली गाते या वाक्यामधलं आपल्या ठिकाणी बघा क्रियाविशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, चांगली या ठिकाणी या वाक्यामधलं क्रियाविशेषण. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, राजवाडा या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य विग्रह या ठिकाणी आपल्याला बघा राजवाडा या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य विग्रह या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. राजवाडा बघा राजांचा वाडा बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य विग्रह राहील. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, भाजीपाला या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, या शब्दाचा आपला समास ओळखायचा आहे. भाजीपाला या ठिकाणी शब्द आहे, भाजीपाला हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं बघा उदाहरण आहे. भाजीपाला हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, समाहार द्वंद्व समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक दहावा बघा, आश्चर्य या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा. बघा आश्चर्य या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा. बघा आश्चर्य या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, नवल या ठिकाणी समान अर्थी शब्द आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा कुणाचीही भीड न बाळगता, बघा कुणाचीही भीड न बाळगता अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर निर्भीड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, आदर या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा आदर या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा. बघा आदरचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा अनादर या ठिकाणी आदर या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा सुंबाल्या करणे वाक्यप्रचार आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगाय सुंबाल्या करणे. बघा सुंबाल्या करणे म्हणजे पळून जाणे या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक चौदावा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा कोणतं, बघा आज्ञावेताळ या ठिकाणी बघा अलंकारिक शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे आज्ञावेताळ. बघा आज्ञावेताळ म्हणजेच अत्यंत रागीट मनुष्य या ठिकाणी आज्ञावेताळ या अलंकारिक शब्दाचा अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, अननस बिजागिरी हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा अननस आणि बिजागिरी हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, पोर्तुगीज या भाषेमधून ते मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मनाचे श्लोक आणि दासबोध हे ग्रंथ खालीलपैकी कोणाचे ग्रंथ? दासबोध आणि मनाचे श्लोक विद्यार्थी मित्रांनो हे पुढीलपैकी कोण कोणाचे या ठिकाणी ग्रंथ आहेत? बघा मनाचे श्लोक आणि दासबोध हे ग्रंथ खालीलपैकी कोणाचे ग्रंथ आहेत? बघा संत रामदास महाराज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हा ही जो बघा हे पुढीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा हा ही जो हे पुढीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा विद्यार्थी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सर्वनाम या जातीचे ते या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, माणूस या शब्दाचे या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी करायचंय. बघा माणूस बघा या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. बघा माणूस या शब्दाचा भाववाचक कोणता असेल? माणूस या ठिकाणी योग्य आपलं भाववाचक नाम असलेल्या ठिकाणी पर्याय होईल. प्रश्न क्रमांक बघा एकोणीस बघा, खालील वाक्यातील या ठिकाणी आपला सकर्मक क्रियापद या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा चार वाक्य आहेत, या चार वाक्यापैकी आपला सकर्मक क्रियापद या ठिकाणी वाक्य ओळखायचं आहे. बघा मी सिनेमा पाहतो या ठिकाणी सकर्मक क्रियापद असलेलं वाक्य होईल. प्रश्न क्रमांक बघा वीस बघा, निर्मल हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं बघा उदाहरण आहे? निर्मल हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं ते या ठिकाणी उदाहरण आहे? निर्मल. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो, निर्मल या ठिकाणी बघा विसर्ग संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, चा ची चे हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे? बघा चा ची चे हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक बघा बावीस बघा, तो रोज अभ्यास करतो हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बघा तो रोज अभ्यास करतो हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कर्तरी या प्रयोगाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक बघा तेवीस बघा, साखर भात. बघा या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, या शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं. बघा साखर भात या ठिकाणी बघा शब्द आहे, या शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे. पुल्लिंग या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य लिंग राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी एकवचनी शब्द या ठिकाणी आपल्याला बघा खालील शब्दापैकी या ठिकाणी एकवचनी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी एकवचनी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार लिंबू या ठिकाणी एकवचनी असलेला तो शब्द राहील.
बघा प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, भावना प्रगट करणाऱ्या शब्द शेवटी खालीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? दुःख, आश्चर्य यासारख्या भावना प्रगट करणाऱ्या शब्दाच्या शेवटी खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? बघा विद्यार्थी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तीन राहील, उद्गार चिन्ह या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत मागील सर्व पेपर, सराव पेपर, नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोन पे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.